मित्रांनो, तर शेट आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेटी, कुठून आणले तुम्ही बैल?
हे वाकुदून घेतले होते, हे धरेल बैल होते, गौशाळातून आणले आता.
गौशाळेतून आणले का? तर कसे काढले तुम्ही गौशाळामधून?
ते कोरटून.
कोरटमधून काढले का? कोरटमधून हे बैल काढलेले आहे गौशाळेमध्ये.
पाळाचा माल आहे, धरून घेऊ राहिले.
हे शेटला दाखवून दे.
बाळाचा पण माल आहे ते पाहता, हे बैल कामाचे बैल आहे काय?
पाळाचा माल आहे, धरून घेऊ राहिले गाड्या तिकडे.
हा,
बजरंग दलवाले, पोलीसवाले बी धरून राहिले आणि माल टाकून देऊ राहिले. आता कामधंद्याचे दिवस झाले, आता सोडले त्यानं. आता याच्यामध्ये घाटा भरपूर येऊ राहिला आम्हाला.
खर्च लागला
हा खर्च लागला दीड लाख दीड लाख रुपये खर्च लागला आम्हाला सहा बैलाला.
किती खर्च लागले तुम्हाला काढायला?
पण एक जिद्द होती नुसतं कोर्टाना सोडवायची, काही पुरलं नाही सोडून, पण एक जिद होती आम्हाला का बैला सुटन म्हणून.
सांग. एक आशा होती त्यांना का बैल सोडून का काढून घेऊ.
हा.
तर आपल्याला आता माहिती देणार आहे शेट याच्याबद्दल. तर शेट, दाताल किती?
हे दोन्ही करतात.
दोन्ही करतात ते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला.
गाडीला वखराला चालू आहे. कोणती जातची शेटी?
माळवे.
माळवे पाहू शकता व्हाईट कलरमध्ये. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
सांगायचे पंच्याहत्तर आहे,
सांगायची पंच्याहत्तर आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
कमी जादा होईल ना?
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
हो.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
शहात्तर वीस बावीस पस्तीस तीस.
हां, मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोड आहे.